बारा सहभागी अजितदादांच्या विमानात आता विमान सुरू झाले आहे, ते सर्वांच्या अंगावर आले आहे. त्याचेच कारण म्हणजे आदल्या रात्री सत्तावीस तारखेला दादांना मुंबईला काही जमत नाही, कारण अठ्ठावीस तारखेला हा सत्य घटनास्थळी आहे घडला. दादांच्या विमानाविषयी एक अशी नवीन माहिती मिळाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र परत आला आहे. या अपघाताचा काही क्षण सत्यात उतरला आहे. किंवा वैमानिकाच्या मूळ स्वरूपाची अशी विमाने आजपर्यंत या विमानाला कारणीभूत होती. ब्लॅक सोडला पुरावे बॉक्स बोलले गेले आहेत असे दावे दिलेले होते. संपूर्ण महाराष्ट्र अगदी वाटचालीत होता काय या एका पक्षाचा चंगल पाहत होता, कारण एका पक्षाच्या लोकांसाठी हे जात आहे तर एका पक्षाचे लोक म्हणत होते घातपात झाला आहे, तर काही लोक याला असह्य परतले आहेत. दादा तरी गुपित या ठिकाणी लपून बसले होते असे काही जण होते, पण या ठिकाणी गोंधळात एक विश्वासघात झाला होता. जी गोष्ट या अपघात होण्याच्या आदल्या रात्रीचीच या ठिकाणी आता घडली होती, म्हणजेच सत्तावीस तारखेच्या चोवीस तासात नेमकं काय घडलेलं होतं आणि या सत्तावीस तारीख म्हणजे अपघात होण्याच्या आदल्या रात्री मुंबईच्या निवासस्थानी दादांच्या काय घडलं होतं, त्या चोवीस तासांसाठी काय झालं होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. खरं तर हा अपघात अठ्ठावीसावा सकाळी नऊच्या दरम्यान झाला, पण याची सुरुवात लक्षात ठेवा सत्तावीस तारखेच्या रात्रीपासूनच याची आता सुरुवात झाली होती. या प्रकरणाचा खरा मास्टरमाइंड कोण या ठिकाणी होता, कोणी अपघात घडवून आणला याविषयी देखील सीआयडीच्या तपासात एक महत्त्वाची गोष्ट आता समोर आल्या, ज्यामुळे महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. कारण की एक असं नाव समोर आलंय की ते नाव इतकं मोठं आहे की अति दादांच्या इतक्या जवळचा आता कोणच त्या ठिकाणी भरोसा बसत, म्हणजे दादांच्या जवळचाच असणार या ठिकाणी नाव समोर आलंय. तसेच ते विमान जे दादांना देण्यात आलं होतं ते विमान गुजरातमधून आलं होतं आणि ते विमान जेव्हा थांब विमानतळावर थांबलेलं होतं तेव्हा त्या विमानाच्या सिस्टीमशी त्या विमानासोबत काहीतरी आधीच गोंधळ करणारा एक व्यक्ती देखील आता या ठिकाणी आढळून आला आहे. त्या व्यक्तीने या विमानात कशा पद्धतीने छेडछाड केली असावी आणि या ठिकाणी कोणी या छेडछाड करायला आदेश दिला, तर अशा सत्तावीस तारखेच्या चोवीस तासाच्या आतमध्ये अशा तीन ते चार गुपित गोष्टी आज समोर आल्या आहेत. आज आपण अतिशय या ठिकाणी विशेष भागामध्ये आता माहिती पाहणार आहोत की नेमकं कोणत्या त्या तीन गुपित गोष्टी या ठिकाणी अपघात होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेच्या रात्री या ठिकाणी घडल्या. म्हणजेच आता जो मुख्यमंत्र्यांनी सीआयडी तपास करायला सांगितला होता, सीआयडीने तपास आतापर्यंत काय काय केलाय, म्हणजे अपघात होण्याच्या आदल्या रात्री चोवीस तारखेला अपघात होण्याच्या चोवीस तासाआधी काय काय घडलेलं होतं, दादांना फोन करून थांबवण्यात आलं होतं का, दादांना थांबवलं पण त्यानंतर कसा प्लॅनिंग झाला, विमानात छेडछाड झाली का, त्यानंतर जो व्यक्ती होता तो कुठे गायब झाला, कोण मास्टरमाइंड आहे, या प्रकरणाचा संपूर्ण काय माहिती समोर आली. ते विमान गुजरातवरून आल्याची शक्यता वर्तवण्यात आल्या आणि गुजरातवरून त्या ठिकाणी विमान आले म्हणल्यावर या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाला, लोकांना संशय येऊ लागलाय. तर गुजरात ते आता या ठिकाणी विमान याचा काय संबंध आहे याची सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही जी माहिती आहे तर ती आतापर्यंत गोपी ठेवण्यात आली होती. अखेर काळ सत्य आता समोर आले. जानेवारी अठ्ठावीस महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस, ज्या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणातील एक असा चेहरा अतिशय प्रतिष्ठित होता, मोठा नेता होता, त्याच्या शब्दाला वजन होतं, तो व्यक्ती अठ्ठावीस जानेवारीला होत्याचा नवता झाला. त्यांचा शेवट अतिशय रहस्यमय होता, कारण की हा स्फोट झाला. हा विमानाचा अपघात झाल्यानंतर प्रसार माध्यमामध्ये पहिल्यांदा सहा जण विमानात बसले होते आणि बॉडी पाच सापडल्या, पण सहावा व्यक्ती वाचला का या ठिकाणी आता विमानातून उडी मारला का अशी चर्चा सुरू झाली होती. पण वाचला तर पुढे कुठे गेला, मग दादा जिवंत आहेत का अशा अफवा सुरू झाल्या आणि मग हळूहळू याही अफवा या ठिकाणी वाढत गेल्या होत्या. पण तेवढ्यात स्वतः मुख्यमंत्र्यांनी सीआयडीला आदेश दिला आणि सीआयडीने हे सगळं सत्यात बाहेर काढलं. सहसा विमान अपघात हे तांत्रिक कारणामुळे होतात असं म्हणलं जातं, पण अठ्ठावीस जानेवारीचा हा अपघात तांत्रिक होता का, वैमानिकाची चुकी होती का, याच्या मागे कोण कट त्या ठिकाणी रचलेला होता, या दिशेने एक तपास झाला आणि या तपासामध्ये तीन अशा भयानक गोष्टी समोर आल्या की ज्यामुळे आता या प्रकरणाचा मास्टरमाइंडच नाव समोर आले. या घटनेमागे एक फोन कॉल आणि एक फाईल आणि ते विमान असं तीन गोष्टी समोर आल्या ज्या आदल्या दिवशी घडवल्या होत्या असं सांगण्यात आलंय. आता जानेवारी अठ्ठावीस पासून आजपर्यंत नेमकं काय काय घडलं सगळं लोकांनी टीव्हीवर पाहिलं आहे, पण जे आदल्या दिवशी या ठिकाणी आता म्हणजे अपघात झाला अठ्ठावीस तारखेला, मग सत्तावीस तारखेच्या आदल्या रात्री त्या चोवीस तासात नेमकं काय झालं, आता विमान या ठिकाणी आता स्फोट घडवून आणण्यासाठी साठी आता जे प्लॅनिंग झालं, जो कट शिजला याची कोणालाच कल्पना नव्हती. खरं तर या प्रकरणाची जर माहिती घ्यायची असेल तर आपल्याला सत्तावीस तारखेच्या रात्री नेमकं या ठिकाणी काय घडलं तिथे जावं लागेल. काय घडलं होतं त्या रात्री मुंबईत, त्या रात्री विमानाची छेडछाड कशा पद्धतीने झाली असावी असा दावा केलाय. गुजरातवरून विमान आलं होतं असा दावा केला जातोय आणि मग त्या ठिकाणी या पाठीमागे कोण होतं, या प्रकरणात मास्टरमाइंड कोण होता, तो कशा पद्धतीने सापडलाय, चला तर आपण जाणून घेऊया या लोकनेत्याच्या अपघातामागचं खरं कारण आणि सत्य माहिती. त्या सत्तावीस जानेवारीच्या संध्याकाळपासूनच मुंबईत हवेत गारवा जाणवत होता आणि मंत्रालयातील कामकाज आटपून अजितदादा आपल्या निवासस्थानी पोहोचले होते. त्या रात्री त्यांचा बारामतीचा जाण्याचा कार्यक्रम निश्चित झाला होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांचा ताफा रस्त्यामार्गे जाण्याला सज्ज होता. गाड्यांचे चालक, सुरक्षा रक्षक आणि वैयक्तिक सहाय्यक त्यांनी सर्व काही आदल्या रात्री या ठिकाणी आता गाडीनेच जायचं असं तयारी केली होती. रस्तेमार्ग प्रवास करताना वाटेत काही लोकांच्या महत्त्वाच्या लोकांशी संवाद साधत ते बारामतीला पोहोचणार होते. पण म्हणतात ना, काळाच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. अचानक रात्रीच्या वेळी मंत्रालयातील एक दालनातून एक फाईल बाहेर पडते आणि तिथूनच या संपूर्ण कथेला एक वेगळं वळण मिळतं. अजितदादा जेव्हा गाडीत बसणारच होते त्या क्षणी त्यांच्या फोनची रिंग वाजली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार हा फोन एक अशा नेत्याचा होता ज्याचं नाव राजकारणात खूप आदराने कधी कधी भीतीपोटी घेतलं जातं. नरावधी प्रमोद हिंदुराव यांनी या संदर्भात एक खळबळजनक दावा केलाय की यांच्या मते फोनवर प्रफुल्ल पटेल किंवा अशाच एका वजनदार नेत्याचा आवाज होता. या फोन कॉलमध्ये नेमकं काय काय बोललं गेलं, केवळ तीन मिनिटाच्या त्या संभाषणाने दादांचा रस्ते मार्ग जाण्याचा निर्णय बदलला असं बोललं जात आहे की त्या फोनवर त्यांना सांगण्यात आलं की एक महत्त्वाच्या फाईलवर तुमची सही अचानक हवी आहे आणि ती फाईल रात्री उशिरापर्यंत तुमच्याकडे पोहोचेल. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे अशी कोणती फाईल होती जिच्यावर एका उपमुख्यमंत्री पदाचा आपला प्रवास थांबवावा लागला. रोहित पवार यांनी या प्रकरणाला वाचा फोडताना फाईलचा जो उल्लेख केला आहे तो आज तपासाचा केंद्रबिंदू या ठिकाणी ठरत असल्याचं पाहायला मिळतंय.
तपास यंत्रणांना मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही फाईल पूर्व विदर्भातील एका मोठ्या राईस मिल घोटाळ्याची किंवा एखाद्या अवाढव्य कंत्राटाशी संबंधित असू शकते. राजकारणाच्या गोट्यात अशी चर्चा आहे की या फाईलवर स्वाक्षरी होणे किंवा न होणे यावर कोणाचे तरी हजारो कोटींचे भविष्य अवलंबून होते. ही फाईल दादांच्या हातात येईपर्यंत मध्यरात्र उलटून गेली होती. रात्रभर चाललेल्या त्या घडामोडी आणि फाईलवर त्या स्वाक्षरीनंतर दादांना खूप उशीर झाला होता. परिणामी रात्रीचा प्रवास टाळून दुसऱ्या दिवशी सकाळी खाजगी विमानाने बारामतीला जाण्याचा दादाने निर्णय घेतला होता. हाच तो निर्णय होता जो पुढे जाऊन एक दुर्दैवी घटनेत रूपांतरित झाला. विमान कोसळल्यानंतर केवळ स्थानिक पोलीस नाही तर सीआयडी आणि तज्ज्ञांची आता पथके घटनास्थळी दाखल झाली होती. सीआयडीच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याचे नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती दिली की विमानाच्या इंजिनमध्ये किंवा इंधन यंत्रणेत शेवटच्या क्षणी काहीतरी बदल झाले होते का याचा आम्ही कसून चौकशी या ठिकाणी करत आहोत. एखाद्या चित्रपटा शोभेल असा तपास सुरू झाला. धावपट्टीवर पडलेल्या विमानाच्या अवशेषाचे एक एक तुकडे गोळा केले गेले, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या फाईलसाठी दादा मुंबईत थांबले होते ती फाईल घटनास्थळी आता अर्ध्या जळालेल्या अवस्थेत पुसापडली. त्या फाईलवरची स्वाक्षरी अजून अजून स्पष्ट दिसत होती, पण त्यातील मजकूर मात्र काळाच्या उदरात त्या ठिकाणी गडद झाला होता. तपास यंत्रणा या दिशेने विचार करत आहेत की विमानाचा अपघात आणि त्या फाईलचा संबंध जोडणारा एखादा दुवा सापडतोय का? दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा हे खाजगी विमान बारामती विमानतळाच्या जवळ आलं तेव्हा तिथलं वातावरण खूप शांत होतं, पण त्या शांततेत एक वादळ लपलेलं होतं. धावपट्टीवर दाट धुकं होती. पायलटने पहिल्यांदा लँडिंगचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी आता वातावरणात धोका असल्यामुळे, दुश्मनता कमी असल्यामुळे त्यांना ते यश आलं नाही. नियमानुसार पायलटने गोरावून घेतला म्हणजे विमान पुन्हा उंचीवर नेलं. साधारणपणे अशा परिस्थितीत विमान सुरक्षित असतं, पण दुसऱ्या प्रयत्नात जेव्हा विमान जमिनीच्या दिशेने येऊ लागलं तेव्हा तांत्रिक बिघाड झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विमानाचा तोल अचानक डाव्या बाजूला झुकला. एअर ट्रॅफिक कंट्रोलशी झालेला शेवटचा संपर्क अत्यंत गोंधळात टाकणार होता. पायलटने मेडे कॉल त्या ठिकाणी ओरडल्याचं समजतंय, पण त्यानंतर संवाद कायमचा तुटला. विमान जेव्हा जमिनीवर आदळलं तेव्हा त्यातून निघालेला मोठा आवाज, मोठा या ठिकाणी गोळा संपूर्ण बारामतीत त्या ठिकाणी ऐकू आला. विमानाने पेट घेतला होता. हे दृश्य इतकं भयानक होतं की तिथल्या सुरक्षा रक्षकांच्या पायाखालची जमीन सरकली. ही घटना केवळ अपघात होती की यामागे कोणाचा घातपात होता? संजय राऊत यांनी या प्रकरणाला थेट भ्रष्टाचाराची फाईल दाबण्याचा प्रयत्न असे संबोधले आहे. त्यांच्या दाव्यानुसार काही लोकांनाही भीती होती, जर दादांनी त्या फाईलवर स्वाक्षरी केली नाही किंवा ती फाईल उघड झाली तर अनेक मोठे नाव अडचणीत येतील. त्यामुळेच काळाचा हा घाला इतका अचूक कसा बसला शकतो असा सवाल उपस्थित केलाय. तपास दरम्यान सीआयडीला एक महत्त्वाचा सुगाव लागलाय. विमानाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक संशयास्पद व्यक्ती विमानाची देखभाल करणाऱ्या भागात या ठिकाणी फिरताना दिसली होती. ही व्यक्ती तिथे काय करत होती आणि विमान उड्डाण करण्यापूर्वी तिथे कोणातही या ठिकाणी बाह्य हस्तक्षेप झाला होता का? असे बोलले जात आहे की विमानातील स्वयंचलित नियंत्रण प्रणाली म्हणजेच आता ऑटो पायलट सिस्टीममध्ये काहीतरी तांत्रिक चर्चा करण्यात आली असावी का?
ज्यामुळे विमान लँडिंगच्या वेळी अनियंत्रित झाले. अर्थात तपास यंत्रणाने अद्याप त्याला अधिकृत दुजोरा दिलेला नाही, पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या शक्यतेवर गांभीर्याने काम सुरू आहे. या घटनेमुळे केवळ अजितदादांच्या कुटुंबावरच नाही तर संपूर्ण राज्यावर दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळला आहे. म्हणून जनतेच्या मनामध्ये संताप आणि अनेक प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होते. जर एखाद्या उपमुख्यमंत्र्याचे विमान अशा प्रकारे कोसळत असेल तर सामान्यांच्या सुरक्षेच काय? प्रत्येक तासाला नवीन खुलासे होत आहेत, कधी फोन कॉलचे डिटेल समोर येत आहेत तर कधी फाईलचे रहस्य. राजकीय गोटात अस्वस्थता पसरली होती, कारण या प्रकरणाचे धागेदोरे थेट राजधानी दिल्लीपर्यंत पोहोचले होते. एका मोठ्या या ठिकाणी नेत्याचा त्या रात्रीचा फोन आणि त्यानंतर झालेला हा रहस्यमय शेवट हे सर्व एका मोठ्या कट्याचा भाग असल्याचा संशय आता या ठिकाणी जोरदार बळावू लागला आहे. आता आपण त्या वळणावर आलो आहोत जिथे सर्वात मोठा खुलासा होणार आहे. सीआयडीच्या हाती एक असा व्हिडिओ या ठिकाणी रेकॉर्डिंग लागला आहे, ज्यामध्ये त्या रात्रीच्या फोन कॉलचा काही भाग स्पष्ट ऐकू येतोय. त्या रेकॉर्डिंगमध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सांगते की काम आजच व्हायला हवं, उद्याची सकाळ होता कामा नये. हे वाक्य नेमकं कोणासाठी होतं, फाईलसाठी की विमानाच्या प्रवासासाठी? जेव्हा तज्ज्ञांनी या ऑडिओचे विश्लेषण केले तेव्हा त्यांच्या अंगावर काटे आले, कारण ज्या वेळेला हे बोललं गेलं त्यानंतर बरोबर दहा तासांनी बारामतीच्या धावपट्टीवर हा स्फोट झाला. याचा अर्थ असा होतो हा केवळ अपघात नव्हता. कोणाला तरी या ठिकाणी आता माहिती होतं हे विमान कधी आणि कसं कोसळणार आहे, अजितदादा मुंबईत का थांबले होते, त्या फाईलमध्ये नेमकं असं काय होतं आणि तो फोन कोणाचा होता. या प्रश्नांची उत्तर हळूहळू या ठिकाणी समोर आता येऊ लागलेत. जरी अधिकृतपणे याला दुर्दैवी अपघात म्हणलं जात असलं तरी लोकांच्या मनात मात्र एक मोठी घटना या ठिकाणी कायम राहील. असं बोललं जातं की सत्य सूर्यप्रकाश सारखं असतं, ते कितीही झाकून ठेवलं तरी एक दिवस ते बाहेर येणारच आहे. आज या प्रकरणात फाईल, फोन, फाईल, फोन आणि फ्लाईट या तिन्हीचा संबंध या ठिकाणी आता जोडला जातो. जेव्हा भयानक चित्र डोळ्यासमोर आता उभं राहतं. हा तपास अजूनही सुरूच आहे आणि प्रत्येक नवनवीन पुराव्यासहित रहस्य अगदी गडजवत चाललंय. प्रेक्षकांनो, आतापर्यंत तुम्हाला जी माहिती ऐकवली ती एक त्या ठिकाणी एक प्रकारची गोष्ट स्पष्ट होते. सत्तावीस तारखेची ती रात्र महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्या सर्वात रहस्यमयी रात्र होती. आपण जे दावे आता पाहिले, मग तो फोन असेल, कॉल असेल किंवा फाईल किंवा गुजरातमधून आलेला विमानाचा विषय, हा केवळ योगायोग असू शकतो. यामागे खरोखर एखादा मोठा कट शिजत होता का? सीआयडीच्या तपासात ज्या गोष्टी समोर येत आहेत त्यावरून एक गोष्ट या ठिकाणी आता स्पष्ट होते आहे की आता दादांना मुंबईत थांबवण्यात आलं होतं, हा प्लॅनचा भाग होता का, अशी चर्चा लोकांमध्ये रंगली आहे. जी आतापर्यंत तुम्हाला माहिती सांगितली ते फक्त शक्यता आधारित आहे, संशय त्या ठिकाणी वृत्तीचे आहे आणि लोकांनी जे बोललं जातंय त्याबद्दल घेतलेली आहे. चॅनलचा आणि या माहितीचा काही संबंध सत्य या ठिकाणी आता या ठिकाणी समोर तुमच्यासाठी तुमच्या लाईफ चेंज मोटिवेशन या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.